हाय, मी विद्या. आज मी माझ्या माहेरी जाते, अकलूज. ॲक्च्युली अकलूज हे माझं माहेर नाही आहे, आवळाई आवळाई हे माझं माहेर आहे. म्हणजे आटपाडी तालुका, तेथील आवळाई हे छोटंसं गाव आहे. तिथे मी आज जाते. आणि ही आहे माझी छोटीशी भाची. आणि हे आहे माझं आवळाईमधील मंदिर, मरीमाता देवीचं मंदिर. आज आहे इथली यात्रा. हे खूप जागृत स्थान आहे. आणि हे आहे आमचं जुनं घर, जिथे मी लहानपणी खूप मज्जा केलेली आहे. इथे माझी आजी आजोबा राहायचे. आम्ही उन्हाळ्याला आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये येऊन यायचो. हे माझे आजी आणि हे माझे आजोबा. हा आजीचा सेपरेट फोटो आहे. खूप प्रेमळ आणि मायाळू होते. आणि हे आमचं जुनं घर आहे, जे आता ॲक्च्युली खूपच बेकार अवस्थेत आहे. त्याची अवस्था मलाच बघवत नाही, म्हणून मी व्हिडिओ काढून ठेवला आहे की याचं रिनोव्हेशन केलं पाहिजे आणि करायचं आहे ते. घर खूप मोठं आहे, पण इथे कोणीच राहत नसल्यानंतर त्याच्यामुळे याची अवस्था खरंच खूप वाईट झालेली आहे. इथे लहानपणी आम्ही खेळत होतो असं वाटत सुद्धा नाही आता बघून. आणि हे माझे काका आहेत आणि ही माझ्या बहिणीची छोटीशी क्यूटशी मुलगी. ती फर्स्ट टाईम त्यांना बघते, पण एवढी त्यांच्याबरोबर खेळत होती ना, विचारायला नको. हे माझे पप्पा. <laughs> आणि ही माझी बहीण, ही माझी आई. हे आमच्या गावचंच मंदिर आहे छोटं. हे मी. हे माझ्या गावचं सिद्धनाथाचं मंदिर आहे आणि हे सगळ्या गावकऱ्यांनी मिळून बांधलेलं मंदिर आहे. हे आमचे नाथबाबा. थांबा, तुम्हाला मी माझ्या नाथबाबांचे दर्शन करवते आता. हां, हे आहेत बघा. मूर्ती जुन्याच होत्या, त्यांना रेनोव्हेट केलं आहे, कलर वगैरे करून घेतलेला आहे. नंदी किती छान दिसतं ना. हे गणपती बाप्पा. Thank you.